उंब्रज जिल्हा परिषद गट व गणातील भाजपच्या उमेदवारांचा प्रचाराचा वेग वाढला. कळंत्रेवाडी तसेच नाणेगाव या ठिकाणी प्रचार करत असताना घराणेशाहीचा विरोध करून विकासात्मक धोरण हाती घेऊन भाजपच्या कमळ या चिन्हावर मतदान करावे असे आवाहन यावेळी मतदार राजास करण्यात आले.
उंब्रज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी मौजे कळंत्रेवाडी व नाणेगाव या दोन गावात प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नागरिकांनी विकासात्मक धोरण व घराणेशाहीला थोडासा विरोध करून विकासात्मक धोरण आणि विकासात्मक नेतृत्वाचा विचार करून भाजप या चिन्ह भाजपच्या कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा असा आम्ही सर्व सर्वांच्या वतीनं आवाहन करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.